नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सांगली जिल्ह्यामध्ये तरी भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामधला जो वाद सुरू झालेला आहे किंवा जो संघर्ष सुरू झालेला आहे तो मिटण्याची काही चिन्ह दिसत नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेसनं आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष, यांच्याबद्दल जे काही अपशब्द उच्चारले त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून सांगलीमध्ये प्रचंड मेळावा घेतला, मोठा मोर्चाही काढला आणि राज्यभरातले नेते सगळे त्या मेळाव्यामध्ये हजर झालेले होते. आणि त्या मेळाव्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर तर जोरदार टीका झालीच, त्यांच्यावर तर अनेक लोकांनी जोरदारपणे भाषणं केलीच, पण त्याचबरोबर महायुतीचं सरकार आणि महायुती सरकारचे मुख्य असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही टीका करण्यात आली, त्यांच्यावरही जोरदार हल्लाबोल करण्यात आला. आणि ज्या पद्धतीची भाषा त्या संबंध मेळाव्यामध्ये वापरली गेली, ज्या पद्धतीची टीका करण्यात आली, ज्या पद्धतीचे शब्द वापरले गेले, त्यामुळं भारतीय जनता पक्षाचे नेते संतप्त झालेले आहेत आणि अगदी वरिष्ठ पातळीवरून त्याबद्दलचा सूचना स्पष्टपणे सांगली जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाला देण्यात आल्याची माहिती आहे. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत दादा पाटील यांनी याबाबत अत्यंत आक्रमक पवित्रा घेतला आणि भाजपच्या मेळाव्यातच त्यांनी एका कार्यक्रमातच असं जाहीर केलं की राष्ट्रवादीच्या या महाराष्ट्र संस्कृती बचाव अशा तथाकथित मोर्चाला, त्या मेळाव्याला चोख उत्तर दिलं जाईल. त्या मेळाव्यामध्ये ज्या पद्धतीची भाषा वापरली गेली, गोपीचंद पडळकरांबद्दल वापरली गेली आणि खुद्द मुख्यमंत्र्यांच्याबद्दल वापरली गेली, ती कुठल्या महाराष्ट्र संस्कृतीच्या व्याख्येत बसती असा सवालही चंद्रकांत दादा पाटील यांनी केला. आणि भारतीय जनता पक्षातर्फे एक ऑक्टोबरला संध्याकाळी सांगलीमध्ये मोठा मेळावा घेण्यात येईल आणि त्या मेळाव्यामध्ये भ्रष्टाचार आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं जो जातीवाद पसरवलेला आहे किंवा जातीवाद पसरवण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस सातत्यानं करते, त्या जातीवाद्याच्या पुतळ्याचं, रावणाचं दहन करण्यात येईल असंही त्यांनी जाहीर केलेलं होतं. आता त्यानंतर थोडासा त्यामध्ये बदल झालेला आहे आणि सांगली जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली, शेजारच्या अनेक जिल्ह्यामध्ये झाली, मराठवाड्यात पण झाली. त्यामुळे चंद्रकांत दादांनी थोडासा पवित्रा बदलला आणि आता ही हा मेळावा फार मोठ्या प्रमाणात न घेता तो विश्रामबागमधले म्हणजे नेमिनाथ नगरमधल्या राजमती भवनमध्ये होईल आणि ऑनलाईन पद्धतीनं अनेक नेते आणि कार्यकर्ते त्याच्यामध्ये सहभागी होतील, अनेक पदाधिकाऱ्यांना ऑनलाईन पद्धतीनं त्यामध्ये सहभागी होता येईल आणि त्या मेळाव्यामध्ये फक्त चित्रफिती मात्र दाखवल्या जातील. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी गेल्या काही दिवसांमध्ये खुद्द सांगलीच्या मेळाव्यामध्ये ज्या पद्धतीची भाषा वापरली त्या चित्रफिती त्या मेळाव्यात दाखवल्या जातील असंही चंद्रकांत दादा पाटील यांनी जाहीर केलेलं आहे. त्यांचा पवित्रा एकूण आक्रमक आहे तो तसाच आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातला जो संघर्ष आहे तो जोरात वाढायची पुन्हा शक्यता आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, त्याबरोबर सांगली जिल्ह्यातल्या अनेक नगरपालिकांच्या निवडणुका आहेत, दहा पंचायत समितीच्या निवडणुका आहेत आणि सांगली मिरज कुपवाड महापालिकेची निवडणूक आहे. या सगळ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादी काँग्रेसनं फार मोठी ताकद त्या मेळाव्यासाठी लावलेली होती, हे अगदी स्पष्ट दिसत होतं. एक प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसनं विधानसभेच्या निवडणुकीनंतर राजकारणामध्ये, सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये पुनरागमन केलं आणि तो एक मुद्दा तयार केला की जयंत पाटील यांच्याबद्दलची जी भाषा वापरली गेली त्या भाषेचा एक मुद्दा करून ती इलेक्शनचा तो मुद्दा करायचा प्रयत्न केला. त्यानिमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसची विखुरलेली ताकद एकत्र करायचा प्रयत्न केला. त्याच वेळेला महाविकास आघाडी पण एकत्र आणायचा प्रयत्न केला, कारण त्या मेळाव्यामध्ये काँग्रेसच्याही अनेक नेत्यांनी भाषणं केली, त्याचबरोबर महायुतीचेही काही नेते त्या मेळाव्यामध्ये उपस्थित होते. त्यांनी भाषणं केली नसतील परंतु ते युतीमध्ये उपस्थित त्या मेळाव्याला उपस्थित होते. आणि त्यामुळं जयंत पाटील यांनी यापूर्वीपासून, म्हणजे आता जो प्रकार घडला, गोपीचंद आमदार गोपीचंद पडळकर यांनी अपशब्द उच्चारले आणि मग त्यानंतर हा मेळावा घेतला वगैरे, याच्याही पूर्वीपासून गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटील यांच्यामधला राजकीय संघर्ष हा सुरूच आहे. त्यांच्या दोघांमधला सवाल जबाब अनेकदा झालेला आहे. स्वतः जयंत पाटलांनी गोपीचंद पडळकरांच्यावरती टीका केलेली आहे आणि त्यानंतर त्यांनी जत तालुक्यावरती जास्त करून लक्ष केंद्रित केलं, कारण जत तालुक्यातनं ज गोपीचंद पडळकर हे फार मोठ्या मताधिक्यानं विधानसभेच्या निवडणुकीत भाजपचे उमेदवार म्हणून निवडून आलेले आहेत. त्याच वेळेला ते मूळचे आटपाडी तालुक्यातले आहेत. आटपाडी आणि खानापूर या विधानसभा मतदारसंघात सुद्धा ते पक्षाची म्हणजे भारतीय जनता पक्षाची ताकद वाढवायचा प्रयत्न करतायत. त्यामुळे जयंत पाटील यांनी जत तालुक्यावर लक्ष केंद्रित केलं आणि आटपाडी तालुक्या खानापूर मतदारसंघामध्ये सुद्धा, दोन्ही तालुक्यामध्ये सुद्धा त्यांनी लक्ष केंद्रित करायला सुरुवात केली. आता ह्या मेळाव्याच्या निमित्तानं हा नवीन जो प्रसंग घडला त्या निमित्तानं त्यांनी आता संपूर्ण सांगली जिल्ह्यातच भारतीय जनता पक्षाविरुद्ध एक आघाडी तयार करायची असा प्रयत्न सुरू केलेला आहे. महायुतीमध्ये प्रामुख्यानं तीन पक्ष आहेत, आपल्याला माहित आहे. महायुतीमधले पक्ष आहेत भारतीय जनता पक्ष, त्यानंतर शिवसेना आणि अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस. परंतु एकूण सगळा रोख राष्ट्रवादीचा जो होता तो फक्त भारतीय जनता पक्षाच्या विरोधातच होता, असं एकूण मेळाव्याचं स्वरूप होतं. आणि जयंत पाटलांनी सुद्धा गेल्या काही दिवसात जे प्रयत्न चालवलेले आहेत त्यावरनं सुद्धा त्यांनी भारतीय जनता पक्षालाच टार्गेट करायचं आणि ते सुद्धा प्रामुख्यानं गोपीचंद पडळकर यांच्यामुळं असं एकूण स्वरूप आलं त्याला. अर्थातच भारतीय जनता पक्षानं हा राष्ट्रवादीचा एकूण व्यूहरचनेचा भाग लक्षात घेऊन आता पुन्हा आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. आणि आता यापुढं मला असं वाटतंय की थोडंसं हे अतिवृष्टीचं संकट आहे, त्याचबरोबर पावसाचंही अजून वातावरण आहे, त्याचबरोबर दसऱ्याचा सण आहे, दिवाळीचाही सण जवळ आलेला आहे.
काही दिवसांवरती झाला आहे. दसरा झाल्यानंतर अवघ्या वीस बावीस दिवसातच दिवाळी येते, त्यामुळं एकूण सगळं हे सगळं वातावरण असल्यामुळं भारतीय जनता पक्ष हा जो सोमवारचा जो काही ऑनलाईन किंवा जो मर्यादित स्वरूपाचा मेळावा होईल त्यानंतर मोठ्या प्रमाणावरती राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध प्रामुख्यानं आणि महाविकास आघाडी विरुद्ध मोठी मोहीम सांगली जिल्ह्यामध्ये राजकीय सुरू करेल असा अंदाज आहे. आणि त्या दृष्टीनंच जे यांनी मोहिमेला म्हणजे त्या दृष्टीनंच आखणीला चंद्रकांतदादा पाटील पालकमंत्री यांनी सुरुवात केली असं आपल्याला दिसतं. या कार्यक्रमासाठी सगळे झाडून भारतीय जनता पक्षाचे नेते उपस्थित होते. जिल्ह्याचे जिल्ह्याचे अध्यक्ष सम्राट महाडिक असतील, शहर जिल्ह्याचे अध्यक्ष सांगली शहर जिल्ह्याचे अध्यक्ष प्रकाशमामा ढंग आहेत, शेखर इनामदार आहेत, जयश्रीताई पाटील, ह्या सगळ्याच समित कदम आहेत जनसुराज्य शक्ती पक्षाचे, असे सर्वच नेते वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी उपस्थित राहिलेले आहे. या मधल्या काळामध्ये आणि एक घडामोड झाली. सांगलीमध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाचा मोठा मेळावा झाला. मिरजेमध्ये सातत्याने मेळावे सुरूच आहेत. जनसुराज्य शक्ती पक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत समित कदम यांच्या पुढाकारानं अनेक कार्यक्रम मिरजेमध्ये सातत्यानं सुरू आहेत. पक्षांतरही मिरजेमध्ये सुरू आहे. जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये अनेक जण सातत्यानं प्रवेश करतायत, पण सांगलीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा मेळावा त्यांनी घेतला आणि अनेक काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा उबाठा शिवसेना आणि अगदी काही भारतीय जनता पक्षातले लोक सुद्धा, काही कार्यकर्ते सुद्धा जनसुराज्य शक्ती पक्षात या मेळाव्यात सहभागी झाले. या मेळाव्यामध्ये जनसु स्वराज्य शक्ती सुराज्य शक्ती पक्षाचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत आमदार विनय कोरे यांचंही भाषण झालं आणि समित कदम यांचंही भाषण झालं. विनय कोरे यांनी या मेळाव्यामध्ये भारतीय जनता पक्षाबरोबर आम्ही जाणार असल्याचं जाहीर केलं आणि महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं प्रामुख्यानं सांगली, मिरज आणि कुपवाड या तीन ठिकाणी पूर्णपणे मोर्चे बांधणी करण्यात येईल जनसुराज्य शक्ती पक्षातर्फे असं जाहीर केलेलं आहे. आता ही एक नवीन घडामोड आहे. जनसुराज्य शक्ती पक्ष हा महायुतीतलाच एक घटक पक्ष आहे. भारतीय जनता पक्षाबरोबर तो सातत्यानं गेली काही वर्षे आहे. एवढंच नव्हे तर भारतीय जनता पक्षाचा जो विस्तार सांगली जिल्ह्यामध्ये सुरू आहे त्यामध्ये सुद्धा जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांचाही पुढाकार असतो. परंतु आता जाहीरपणे जनसुराज्य शक्ती पक्ष महापालिकेच्या निवडणुकीत महायुतीमध्ये सहभागी झाल्याचं जाहीर झालेलं आहे आणि मोठ्या ताकदीनं तो उतरणार असं दिसतंय. एकूण असं दिसतंय की प्रत्येक प्रभागामध्ये, सांगली असेल, मिरज असेल, कुपवाड असेल, प्रत्येक महापालिकेच्या प्रभागामध्ये जोरदार संघर्ष होणार आहे. भारतीय जनता पक्षातच संघर्ष होणार आहे, महायुतीमध्ये सुद्धा संघर्ष होणार आहे आणि त्यामुळं उमेदवारीचा कस लागणार आहे, कुणाला उमेदवारी द्यायची ह्याच्यावरनं. भारतीय जनता पक्षात सुद्धा आता पहिले काही दोन तीन गट आहेत, त्याशिवाय नवीन गट काही आलेले आहेत, नवीन नेते आलेले आहेत, त्यांनाही उमेदवारी द्यावी लागणार आहे. मिरजेमध्ये सुद्धा मिरज पॅटर्न तयार करायचे प्रयत्न पुन्हा सुरू झालेले आहेत आणि त्यामुळं ह्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती जनसुराज्य शक्ती पक्षाची जी एक नवीन बैठक तयार होतीये आणि भारतीय जनता पक्षाबरोबर जायचा त्यांनी निर्धार केलेला आहे, जाहीर केलेला आहे तसं, आणि महायुतीबरोबर राहायचं त्यांनी जाहीर केलंय, त्यातून एक नवीन राजकीय समीकरण आकाराला येईल असं दिसतंय. म्हणजे ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं काही सोयीचं नाही आहे किंवा गैरसोयीचं आहे त्या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्ष लढ निवडणूक लढवेल आणि जिथं भारतीय जनता पक्षाची ताकद असेल तिथं भारतीय जनता पक्ष उमेदवारी करेल, हे स्वतः विनयजी कोरे यांनी सुद्धा स्वतः मेळाव्यामध्ये जाहीर केलेलं आहे. आता एकूण सगळी जर परिस्थिती आपण पाहिली तर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तिन्हींच्या मध्ये मेळ होणं पहिल्यांदा महत्त्वाचं आहे आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षामध्ये उमेदवारीसाठी मेळ होणं महत्त्वाचं आहे, कारण एकेका प्रभागामध्ये अनेक जण इच्छुक आहेत. गेले कित्येक दिवस अनेक जण वाट पाहतायत निवडणूक जाहीर व्हायची आणि प्रभागांचं आरक्षण जाहीर व्हायची, प्रभाग रचना अंतिम जाहीर व्हायची आणि निवडणूक जाहीर व्हायची. त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांसमोर सुद्धा उमेदवारी वाटप हा डोकेदुखीचा मुद्दा राहणार आहे. त्यामुळं पाहूया आता नेमकं काय होतंय ते. भा एकूण जनसुराज्य शक्ती पक्षानं सुद्धा जाहीर केलेलं आहे महायुतीतर्फे निवडणूक लढवायची म्हणून दहा जागा किमान निवडून येतील असं समित कदम यांनी स्वतः जाहीर केलेलं आहे आणि त्याच वेळेला भारतीय जनता पक्षानं राष्ट्रवादी विरुद्ध मोठी मोहीम पुन्हा एकदा सुरू करायचा निर्णय घेतलाय असं दिसतंय. एक ऑक्टोबरचा भारतीय जनता पक्षातला सांगलीतला जो ऑनलाईन जर काही मेळावा आहे तो या संबंध मोहिमेची सुरुवात असेल असं दिसतंय आणि यानंतर भारतीय जनता पक्षाची मोहीम अधिक तीव्र होईल असं दिसतंय. पाहूया नेमकं काय होतंय ते. निवडणुका अजून जाहीर व्हायला खूप अवकाश आहेत, म्हणजे दोन तीन महिने तर सहज आहेत. अजून अंतिम प्रभाग रचना महापालिकांची आणि जिल्हा परिषदेची जे प्रभाग रचना जाहीर झाली, जिल्हा परिषदेचं आकर्ष आरक्षण जाहीर व्हायचंय आणि महापालिकेचं नंतर आरक्षणही जाहीर व्हायचे प्रभागवार. पाहूया नेमकं काय होतंय ते. निवडणुका जवळ यायला लागल्यात ह्याची ही सगळी नांदी आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. आमचं हे रागरंग डॉट कॉम ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मुख्यतः सबस्क्राईब करा, तसंच आपल्या कमेंट्स आम्हाला आवर्जून पाठवा, म्हणजे आपल्याला नवनवीन विषय ह्या याच्यावरनं देता येतील. सध्या प्रामुख्यानं राजकारण या विषयावरती मी बोलतोय, परंतु मला यापेक्षा सुद्धा काही वेगळे विषय द्यायचे आहेत, त्याबद्दलही मी परत बोलणारच आहे. त्यावेळेला तो व्हिडिओ तुमच्या समोर सगळ्यांच्या येईलच. तर आमचं हे चॅनल आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.